जय शिवराय मंडळी, मी विनोद चिखले स्वागत करतो तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना आहे ना रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी नारळी पौर्णिमा आदल्या दिवशी झाली आणि रक्षाबंधन आज आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर दरवर्षी जर आपण बघितलं तर एकाच दिवशी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन होत असतं. तर यावर्षी पहिल्यांदाच म्हणजे मी सुद्धा अनुभवतोय. तुम्ही यापूर्वी जर अनुभवलं असेल माहीत नाही, जर कोण मोठी माणसं असतील तर यापूर्वीसुद्धा असं घडलं असेल की नारळी पौर्णिमा एका दिवशी आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन. तर प्रथमच आहे यावर्षी मला अनुभवायला. आणि आता आहे मावशीचा मुलगा बाजूला बसलाय, तर मावशीचा मुलगा आला, मावशी आणि मावशीची मुलगी म्हणजे रक्षाबंधन आहे ना, तर राखी बांधायला आलेले आहे बहीण. तर बघूया सानिका आलेले आहे राखी बांधायला. तर बघूया आता राखी बांधताना सुद्धा आपण व्हिडिओ घेणारच आहोत. तर पाहूया, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आजचा दिवस रक्षाबंधन म्हटल्यानंतर भाऊ बहिणीचा मोठा सण असतो आणि सर्व म्हणजे असा भाऊ बहिणींच्या मनात एक उत्साहाचा, आनंदाचा एक वातावरण निर्माण झालेलं असतं आणि तसंच वातावरण आहे ना आमच्यासुद्धा मनात आहे. तर बाबूचं लक्ष तिकडे बाहेर आहे. <laughs> तर बघू आपण आता व्हिडिओमध्ये आपल्या पुढे कंटिन्यू करायचं आहे. आणि मामा हो तो आजी आहे, तर आत्या सुद्धा आलेली आहे बाबांना राखी बांधण्यासाठी. आणि योगायोग आता बघू, बघतोय नुकताच आता आत्याचं पण आगमन झालेलं आहे रक्षाबंधनच्या दिवशी. तर चला पाहूया आता आत्या पण आले रक्षाबंधन, ती माझी पण बहीण आले, बाबांची पण बहीण आलेली आहे. तर बघू आता रक्षाबंधनचा सण कसा असतो. तर बघा आत्या आले बाबांना, म्हणजे बहीण आले भावाला राखी बांधायला आणि आरतीची तयारी झालेली आहे. राखी वगैरे ताटात.
घरच्या घरीच फक्त एवढा करतायत काय?
घरीच आजचा दिवस कुठे जाणार बाहेर. तर बघतोय बहीण आले मुर्डी चाचोलवाडीतून आपल्या सातांबा गावामध्ये भावाच्या भेटीला आणि राखी बांधायला भावाला. काढतोय फोटो, चालू आहे. <laughs>
तू पण ये बन्या.
हम्म हा येतो.
तर बाबांची राखी बांधून झालेली आहे. आता मी सुद्धा आता सानिका आले, मावशीची मुलगी, तर तिच्याकडून आता आपण सुद्धा राखी बांधून घेणार आहोत. बघूया, सुरुवात झाली आता आमची रक्षाबंधनची.
पावडर करायची आणि घालायची.
आपण पण खायचे, आपल्याला पण जंतू असला ना पोट दुखायला असेल तर तो जंतू चार पाच वाजताच पोहे एवढंसं
चष्मा चपला
आणि तो गेला तीनशे रुपये किलोनी.
उद्या
हो.
औषधी येते म्हणजे म्हणून तर त्यांना भाव ना.
जनतावरच औषध आहे
तुम्हाला असं करायचं का?
लावायला पाहिजे तुम्हाला.
नको, मी आता लावायला चालले. मी काढल्यावर ताईला काय लागतो? चाफा मागितला तसं माझ्या जगला नाही.
आणि
आता ताईला मागितलं तर माझा जगणार नाही.
माझा माझा चाफा रुजला.
नको नको, माझा रुजणार नाही, तुझा जगला. मग तुझ्याकडे चाफा रुजला, माझ्याकडे जगणार नाही.
मला मला म्हणते हा नको, मला हा चांगला पाहिजे नको, हा घे नको आता हिला घे.
आमचा काय झाला, आमचा काय झाला, गाडीत आधार आली
तर आणि मी गाडीत नाही गेली, ही कशावर गेली?
आणि ती बशी चालत गेली तुम्ही नाही भाऊ न्यायला नाही.
नाही आलं.
इकडे वाट बघून इकडे चालत नाही गेली, इकडे चालत गेली.
पाय पाहिजे
म्हणजे अर्धे आले नाही न्यायला.
अर्धे
कालकायची मला काहीतरी घेतलं.
अर्धे हातात नेली आणि तिघा ना आम्हाला वाटत आंबा फुटलं तर नेलं कालवणाला.
हिंगे. तर मंडळी अशा प्रकारे आपले राखी बांधून झालेली आहे. सानिकाने राखी बांधले, रक्षाबंधन झालेले आहे.
तो मिठाचा डबा आणला, तो आपल्याला न्यायला हवाय.
तर बघितलं सर्वांच्या भा-, बहिणीने प्रत्येकाच्या भावाला राखी बांधलेली असेल. तर चला, तर आता पुन्हा एकदा बाबा बसलेत
मग
ताई उठाय.
आणि मावशी राखी बांधते.
इकडे सायकल दिली दोन जाग्या.
अजून आपले रक्षाबंधन पुन्हा संध्याकाळी पण आहे. एका बहिणीची राखी अजून आपली बांधायची आहे. अरे हा, बारकीन दिलेली पण राखी बांधायची आहे. सानू बांध ती पण राखी.
कोण बाकी?
सुपारी आहे, सुपारी
हा.
तू खाल्ला?
मला नको गोड.
मिठाई आणली.
तर मंडळी आता आपली रक्षाबंधन पुन्हा एकदा होते. आपली सख्खी बहीण बाहेर गेली होती, आता संध्याकाळची आपली रक्षाबंधन सुरू आहे. चष्मा पडशील माझा.
अशी बांधू नका पडू माझी.
कुठे पण
सोडू.
बस झाली.
पाहिजे.
आयुष्यमान भव.
असं हा जाऊ दे. चला.
तर अशा प्रकारे आता आपली भाऊ रक्षाबंधन झालेली आहे आणि आता आपण बहिणीला ओवाळणी देऊया. आणि आता रक्षाबंधन झाले बघा, एवढ्या राख्या हात भरलाय आता. हात भरला म्हणजे तीनच राख्या आहेत बहिणींच्या, तीन बहिणींच्या. तर चला तर मंडळी, आपण बघितली जशी सर्व भाऊ बहिणींची रक्षाबंधन झाले तशीच अगदी आपले सुद्धा रक्षाबंधन झालेले आहे.
बस फोटो काढूया.
एवढा दिसतो.
आणि अगदी बघू शकतो हातामध्ये आपल्या बहिणींनी राख्या बांधलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? अगदी सर्वांनाच आवडला असेल, कारण अगदी बहीण भावाचा सण म्हटलं तर रक्षाबंधन आणि भाऊबीज, भाऊबीजपेक्षाही महत्त्वाचा दिवस म्हणजे रक्षाबंधन.
नाही, तो माहिती सर्व कंट्रोल
तर अतिशय उत्साहाचा आनंदाचा दिवस असतो बहीण भावासाठी, आनंदाचा क्षण असतो.
आहे
तर तुम्हीसुद्धा सर्वांनी अनुभवला असेल.
त्याच्यामुळे
तर ज्या एखाद्याला बहीण किंवा भाऊ नसतो ना, त्यालाच या सणाचं दुःख माहीत असतं. तरीसुद्धा बहीण भाऊ असतात मानलेले, राखी बांधली जातेच.
कसं साईड जास्त जाम होतं
तर सर्वांना या सणाचं महत्त्व माहीतच आहे.
आणि पुढं पावसाळा की
तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल, व्हिडिओला एक नक्की सर्वांनी लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा तुम्ही व्हिडिओ आहे ना तो शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.